एका अठरा दिवसाच्या नवजात बाळाची तीन लाखाला विक्री करण्याची ही शहरातील पहिली घटना घडली. अशा अनेक घटना या शहरात उघडकीस येत आहेत. परंतु सदर बाजार पोलीस ठाण्याच्या पथकाने या नवजात बाळ अपहरण प्रकरणाचा पर्दाफाश करत केवळ दोन दिवसात ते बाळ सुखरूप आई वडिलांच्या ताब्यात दिले आहे. यात बाळाला विकल्याप्रकरणी आई वडिलांसह त्या बाळाला विकण्यासाठी मदत केलेल्या सर्व दहा जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात अल्पवयीन न्याय कायदा अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. याबाबत पोलिसांनी फिर्याद दिली आहे. या घटनेची हकीकत अशी की शहरातील एका गरीब कुटुंबियातील महिलेला तीस एप्रिल रोजी तिसऱ्यांदा शासकीय रुग्णालयात बाळ झाले. तो मुलगा होता. याचा फायदा घेत त्या महिलेच्या ओळखीच्या एका महिलेने ओळख काढून यापूर्वी तुला तीन मुलं आहेत, तुझी आर्थिक परिस्थिती पाहता हे चौथे बाळ सांभाळणे अशक्य आहे, शिवाय जन्मताच त्याला मेंदूचा आजार असल्याने ते आळसी होत आहे, त्यामुळे हे बाळ तू दुसऱ्या एखाद्याला दत्तक म्हणून देऊन टाक असे सांगितले. यावर नवरा बायकोने विचार करून ते मूल दत्तक देण्यास राजी झाले. परंतु प्रत्यक्षात या प्रकरणात बाळाचा आर्थिक सौदा झाला. एजंटगिरी करणाऱ्या तीन महिलांनी त्या अभागी महिलेस फसवले. या प्रकरणात नऊ महिला व एक पुरुषाचा समावेश आहे. हे बाळ दत्तक देण्यासाठी एकूण तीन लाखाचा सौदा झाला. तसा बॉन्डही करण्यात आला, परंतु प्रत्यक्षात ते पैसे त्या बाळ विकणाऱ्या अभागी महिलेच्या हातात पडले नाहीत. या प्रकरणात तीन महिलांनी या ठिकाणी एजंट म्हणून एजंटगिरी केली व त्यांनी आपापला हिस्सा काढून घेतला व ते बाळ दुसऱ्याकडे सुपूर्त करण्यात आले.